Nashik येथील आज पंचवटी भागात जाणता राजा कॉलनीतील किरण नवले यांच्या फ्लॅटवर रोज एक कबुतराची जोडी वास्तव्यास असते. परंतु या कबुतराच्या जोडीतील एक पक्षी इलेक्ट्रॉनिकच्या खांबावरती असलेल्या पतंगीच्या मांजाच्या दोऱ्यात अडकला. या सोसायटीजवळील पक्षीमित्राने अग्निशामक दलाला कळवल्यानंतर काही वेळातच पथक आले आणि अतिउंच असलेल्या खांबावर अडकलेल्या पक्षाची सुटका करण्यासाठी या पथकाने जीवाची बाजी लावून या पक्षाची सुखरूप सुटका केली आणि त्याच्यावर उपचार करून पाणी पाजून त्याला पूर्ववत सोडून दिले. यावेळी केंद्रप्रमुख पंचवटी संजय कानडे, फायरमन बाळासाहेब लहानगे, वाहन चालक प्रकाश मोहिते, ट्रेनी फायरमन गणेश रकिबे, संकेत वैष्णव, सिद्धांत गोतीस, प्रथमेश गवळे या अग्निशामक दलाच्या पथकाने पक्षाची सुखरूप सुटका केली. जाणता राजा कॉलनीतील नागरिकांनी या अग्निशामक पथकाचे कौतुक केले.
आज दिनांक 16/2/2025 रोजी जाणता राजा कॉलनी पंचवटी येथे झाडावरती, खांबावरती, विद्युत खांबावरती पक्षी अडकल्याचा कॉल आमच्या केंद्रप्रमुख श्री एच. जे. कानडे सर यांना आला होता. तर पंचवटी केंद्राची गाडी घेऊन आम्ही इथे आलो व बांबूच्या आकलीच्या साहाय्याने पक्षी सुखरूप जिवंत काढून हवेत उडून दिला, हवेत उडून देतोय. सोबत पक्षी आहे, सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे. व नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो की पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर टाळावा व पक्ष्यांचा, प्राण्यांचा जीव वाचवावा, ही नम्र विनंती.
vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.